Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज बनवणार आहे मी ट्रेडिशनल पद्धतीने मस्त असे उकडीचे मोदक. त्याचं सारण कसं बनवायचं, पीठ कसं मळायचं, सॉफ्ट कसं झालं पाहिजे आणि त्यातल्या त्यात म्हणजे जे मोदक आहे तर त्याच्या कळ्या कशा पाडायच्या, तर त्या पण मी सगळ्या सिम्पल पद्धतीने आणि खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससोबत मी तुम्हाला हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी रेडीमेड तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर सोपं मेजरमेंट आहे. पहिले मी इथे पीठ जे आहे तर ते चांगलं बनवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी एक डबा इथे रेडीमेड पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्याकडे ऑलरेडी असेल तर ते पण पीठ तुम्ही घेऊ शकता की जे घरी बनवलेलं आहे. फक्त त्याच्यामध्ये इंद्रायणी तांदूळ असावा असं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी काय केलं आहे, ज्या डब्याने पीठ मोजून घेतलं होतं त्याच डब्याने मी इथे पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं तूप टाकायचं आहे. तर काही ठिकाणी मीठ टाकलं जातं, काही ठिकाणी नाही टाकलं जात. तर इथे मी टाकते मीठ. तर थोडंसं मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. उकळी आल्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये जे एक डबा पीठ आपण मोजून घेतलेलं होतं, प्लेटमध्ये ट्रान्सफर केलेलं होतं, ते त्या पाण्यामध्ये टाकायचे आणि एखादा मिनिट त्याच्यावर चांगलं असं झाकण ठेवायचे आणि चांगलं एखाद्या चमच्याने किंवा जसं मी एखादं बेलन घेतलेलं आहे त्याच्या साह्याने चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचे. एकसारखं कमीत कमी 3 ते 4 मिनटं त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्याच्यानंतर गॅस बंद करायचा आणि तसंच त्या पिठाला कमीत कमी 9 ते 10 मिनटं त्याला साईडने ठेवून द्यायचे. लगेच मी नंतर सारणाची तयारी करतीये. तर सारण पण खूप कमी सामानामध्ये बनतं हे. तर पहिले एक फ्रेश नारळ घेतलं आहे, चांगलं त्याला फोडून वगैरे घेतलं आणि त्याच्यावरचे जे छिलके असतात ना, काळपटपणा, तर तो काढलाय. नाही काढला तरी चालतो, पण असे काढलं ना तर छान असा मोदक लागतो, टेस्टी लागतो. तर मोजून घ्यायचे 2 वाटी इथे मी जो नारळ आहे बारीक चॉप करून घेतलेला तो मिक्सरमध्ये ॲड केला आहे आणि त्याला चांगलं असं बारीक करून घ्यायचे, मिक्सरमधून एकदम बारीक करून घ्यायचे. तर इथे तुम्ही एखाद्या बारीक खिसणीने पण खिसू शकता, पण इथे मी चांगलं असं मिक्सरमधूनच बारीक करून घेतलं आहे. एका वाटीने अर्धी वाटी काय करायचे, बदाम घ्यायचे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी काजू घ्यायचे आणि इकडे 2 चमच खसखस पण घेतलेली आहे. आणि त्याच वाटीने ज्या वाटीने आपण खोबरं म्हणजे नारळ, ओलं नारळ मोजून घेतलं होतं ना, त्याच वाटीने 1 वाटी इथे गूळ घ्यायचा आहे. तर इथे जास्त काही तूप नाही टाकायचे, एकच चम्मच इथे तूप टाकलेलं आहे, तुपाची जास्त गरज नाही लागत याला. तर इथे जे ड्रायफ्रूट्स बारीक चॉप करून घेतलेले होते ते तुपामध्ये चांगले क्रिस्पी होईपर्यंत, लालसर होईपर्यंत भाजून घेतले आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खसखस टाकली. खसखस पण चांगली भाजून घ्यायची ड्रायफ्रूट्समध्ये आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ज्या वाटीने आपण ओलं नारळ मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने 1 वाटी इथे मी गूळ टाकलेला आहे. तुम्ही साखर टाकली तरी चालेल, फक्त साखरची क्वांटिटी जी आहे ना ती कमी ठेवा. त्याच्यानंतर इथे जे मिक्सरमधून काढलेलं जे ओलं नारळ होतं ते त्याच्यामध्ये ॲड केलं आणि गूळ चांगला वितळल्यानंतरच ते ओलं नारळ आहे ना ते ॲड करायचं आणि परत त्याला चांगलं 1-2 मिनटं परतून घ्यायचं आणि थोडंसं ज्युसी राहू द्यायचं, छान लागतं, टेस्टी लागतं. आणि नंतर त्याला साईडने तसंच ठेवायचं. इथे 10 ते 15 मिनटं झाले होते तर मस्त असं पीठ जे आहे तर ते एकदम सॉफ्ट झालं होतं, चांगलं शिजल्या गेलं होतं ते. त्याच्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये त्याला ट्रान्सफर करायचं आहे. सगळं पीठ जे आहे पातेल्यातलं मी काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता थोडं पण असं काही खाली लागलेलं नाही आहे. मस्त असं पीठ जे आहे तर ते निघालेलं आहे किंवा जास्त काही खाली लागलेलं नाही आहे. त्याच्यानंतर इथे काय करायचं आहे, ते थोडंसं गरम गरम असतानाच त्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथे जे पाणी मी टाकते आहे ना तर हे गरम पाणी आहे, गरम पाणीच टाकायचं आहे त्याच्यामध्ये. मला थोडंसं ते थिक वाटत होतं तर त्याच्यासाठी मी इथे गरम पाण्याचा वापर केलेला आहे. गरम पाणी हे मला कमी जास्त म्हणजे अर्धा ग्लास लागला होता, तर ते पिठावर डिपेंड करतं की तुमचं पीठ कसं आहे. तर मला थोडंसं थिक वाटत होतं तर इथे मी अर्धा ग्लास गरम पाणी वापरलेलं आहे याच्यासाठी. आणि चांगलं त्याला मळून घ्यायचं आहे. इथेच आपला थोडासा डिफिकल्ट पार्ट येतो, कारण की ह्याच म्हणजे पीठच जर तुम्ही चांगलं मळलं नाही तर मोदक कसे येणार, तर त्याच्यासाठी पिठाला चांगलं मळून घ्यायचं आहे. इथे मला पीठ मळता मळता इथे कमीत कमी 10 ते 15 मिनटं झाले होते आणि पीठ असं मस्त असं सॉफ्ट झालं होतं, एकदम असं मऊ झालं होतं. तुम्ही बघू शकता जो गोळा आहे तो किती सॉफ्ट वाटतोय हाताला. तर सगळे ज्या पिठाचे गोळे आहे ना छोट्या छोट्या साईजमध्ये म्हणजे मीडियम साईजमध्ये त्याचे बनवून घ्यायचे. म्हणजे काय होईल की जेव्हा आपण मोदक बनवू तर पटापट मोदक जे आहे तर ते बनवल्या जातील. तर इथे मी काय केलं की एखादा हँकी कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्याला चांगलं कवर करून घ्यायचं आहे. इथे पीठ जे आहे ना तर ते थंड झालेलं असलं तरी चालतं, काही असं गरम वगैरे म्हणजे पिठाचा गोळा जो आहे तर तो गरम असावा असं काही नाही आहे. नंतर ते पीठ नॉर्मल थंड होऊनच जातं, फक्त कवर करून घ्यायचं त्याला चांगलं, म्हणजे जेणेकरून वरचा भाग जो आहे तो कडक होणार नाही. तर इथे मी तुम्हाला मोदक बनवून दाखवतीये. तर मस्त असा लाटून मी तुम्हाला मोदक बनवून दाखवतीये. तर पहिले काय करायचं, छान त्याचा गोळा करून घ्यायचा पिठाचा आणि लाटून घ्यायचं. तुम्हाला ज्या साईजने मोदक बनवायचा आहे त्या साईजने छान त्याला गोल त्याची पुरी बनवून घ्यायची. मला अशा पद्धतीने मोदक बनवायला खूप आवडतो. तर इथे काय करायचं आहे ना, मागचे दोन बोटं जे आहे, समोरचं एक बोट आहे तर त्या मागच्या दोन बोटाने पुरीला मागच्या साईडने ओढायचं आणि समोरच्या बोटाने छान त्याला दाबून घ्यायचे. तर इथे सगळे म्हणजे इथे कमी जास्त मी 10 ते 12 कळ्यांचे मोदक बनवलेले होते. तर मस्त असे मोदक जे आहेत तर ते बनवून तयार होतात. जेव्हा तुम्ही ते दबत नसेल तर थोडासा तुपाचं बोट लावायचं, त्याला छान ते दबल्या जातं. नाही दबलं तरी मस्त त्याची एखादी निशाणी पण पडली तर छान नंतर मोदक बनवला जातो. तर इथे बघू शकता मस्त अशा कळ्या पडलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये आवडीनुसार तुम्हाला सारण भरायचे, कमी भरू शकता, जास्त भरू शकता. कमी भरलं तर मोदक जो आहे तो छोटा बनेल आणि जास्त भरलं तर मोदक जो आहे तो दिसायला पण छान वाटेल आणि मस्त त्याच्या कळ्या पण पडतील. तर इथे काय करायचं आहे ना की जेव्हा आपण कळ्या बनवतो ना तर ते समोरच्या साईडने त्याला दाबून घ्यायचं किंवा मग तुम्ही एका साईडने कोणत्या पण कुठल्याही एका साईडने त्याला चांगलं गोल बनवून घ्यायचं आणि वरच्या साईडने फक्त त्याला हलकंसं दाबून दाबून त्याला वरती करून घ्यायचं आणि वरचा जो एक्स्ट्रा जो पिठाचा भाग आहे तो काढून टाकायचा. आणि मोदक बघू शकता तुम्ही किती छान असा आलेला आहे. तर तुम्ही मशीन जे मोदक बनवण्याचं मशीन जे असतं तर त्याने पण बनवू शकता, त्याने तर एकदम पटापट बनवलं जातं. पण इथे हाताने तुम्ही मोदक बनवताय तर तो म्हणजे ज्याला बनवता येतं ते बनवू शकतं. तर इथे मी म्हणजे बरंचसं 2-3 वेळेस ट्राय केलेले मोदक बनवण्याचे. तर इथे मला छान असा मोदक बनवला आहे मी. त्याच्यानंतर इथे काय करायचं ना, एकसारखे मोदक येण्यासाठी एखाद्या प्लेटच्या साहाय्याने त्याला चांगलं गोल करून घ्यायचं. म्हणजे सगळे मोदक जे आहेत तो तुमचे एकसारखे येतील, कुठेही एखादा लहान किंवा मोठा असा मोदक येणार नाही. त्याच्यानंतर अशा पद्धतीने पण बोटाच्या साहाय्याने छान मी पुरी बनवून दाखवतीये. तर असा पण मोदक जो आहे ना तो छान बनवला जातो. तर इथे मी काय करते की छान एक मीडियम साईजचा पिठाचा गोळा घेतला आहे. त्याच्यानंतर बोटाच्या साहाय्याने चांगलं त्याला दाबून दाबून घेतलं आहे. मोठी अशी पुरी बनवली आहे, त्याच्या कळ्या पाडल्यात आणि छान त्याच्यामध्ये भरपूर असं सारण भरलं आहे. तर बघू शकता कुठेही मोदक तुम्हाला जास्त फाटलेला किंवा असा चिरलेला दिसणार नाही. मस्त असे मोदक जे आहेत तर ते बनवून तयार होतात. सगळे मोदक इथे ना मी काय केलं आहे की मस्त बनवून घेतले. जर तुम्हाला मोदक जास्त चपटा वगैरे वाटत असेल तर त्याला दोन्ही हाताच्या साहाय्याने चांगलं असं गोल गोल फिरून घ्यायचं. छान असा जो मोदक आहे तो उंच होतो आणि दिसायला पण खूप छान वाटतो. तर तुम्ही बघू शकता मी कळ्या जे आहे तर ते कसे समोरच्या साईडने त्याला पुश करतीये, म्हणजे दिसायला पण छान दिसेल मोदक आणि त्याच्या कळ्या पण एकसारख्या कळ्या दिसतील आपल्याला मोदकला. तर अशा पद्धतीने सगळे मोदक जे आहेत तर ते मी बनवून तयार केलेले. आणि जसं एक्स्ट्राचं पीठ जे आहे वरचं तर ते जसं मी सांगितलं ते काढून घ्यायचं आणि सगळे मोदक जे आहेत तर ते बनवून तयार करायचे. तर म्हणजे कसं आहे की आपण तर वर्षातून एकदाच मोदक बनवतो, तर एकदम असे परफेक्ट येतील असे काही म्हणजे सांगू शकत नाही आपण. तर एक दोन वेळेस ट्राय केले ना तर मस्त असे मोदक जे आहेत तर ते बनवून तयार होतात. तर इथे मी त्या छान त्याला चांगलं दिसण्यासाठी केसर लावतीये. तर काय करायचं, केसर लावताना ना थोडंसं बोटाला पाणी लावायचं, मग केसर घ्यायचं आणि छान त्याला लावायचं, छान व्यवस्थित ते लागल्या जातं. आणि इथे काय करते मी, माझ्याकडे केळीचं पान नव्हतं, असं छान जाळीवाली प्लेट होती, तर मी त्याला छान तेल लावलं आणि तेल लावल्याच्या नंतर सगळे मोदक जे आहेत ते त्याच्यामध्ये ठेवले. सगळे बसले नव्हते, इथे कमीत कमी 6 ते 7च मोदक त्याच्यामध्ये बसले गेले होते. बाकीचे मी इडली पात्रामध्ये टाकले होते खालच्या बाजूला. तर इथे बघू शकता मोदक दिसायला जितके छान वाटतंय ना तितकेच ते खायला पण खूप टेस्टी होते. एकदम अशी अमेझिंग अशी रेसिपी आहे. मोदक म्हटलं की बनवण्याची फिलिंगच वेगळी असते. गणपती बाप्पा येण्याचं आगमन असतं घरामध्ये, तर तुम्ही ह्या गणपतीला नक्की बनवा. खूप सिंपल आणि सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर इथे काय करायचं आहे, पूर्ण भांड्यामध्ये मोदक ठेवल्याच्या नंतर इथे पाण्याला चांगली उकळी आल्याच्या नंतर ती प्लेट जी आहे तर त्याच्यावर ठेवून द्यायची आहे आणि कमीत कमी इथे 10 ते 15 मिनटं त्याला तसंच स्टीम होण्यासाठी सोडून द्यायचं आहे. तर इथे मोदक जे आहे तर ते छान असे स्टीम झालेले 10 ते 15 मिनटं झाले होते. गॅस जो आहे तो मीडियम ठेवला होता, एकदम असा फुल गॅस नव्हता ठेवलेला. तर जास्त फुल पण नाही ठेवायचा आणि जास्त कमी पण नाही ठेवायचा, मीडियम असा गॅस ठेवायचा. आणि जे गरमागरम मोदक जे आहे तर ते बनवून तयार झालेत. तुम्ही बघू शकता उकडल्याच्या नंतर पण मोदक कुठेही फाटला नाही, कुठे चिरला नाही, व्यवस्थित असे मऊ एकदम मोदक जे आहे तर ते बनवून तयार झालेत. तुम्हाला एक मोदक मी इथे तुम्हाला कट करून पण दाखवते, किती छान आतलं सारण जे आहे तर ते कुठेही त्याला जास्त पाणी वगैरे सुटलेलं नाही आहे. मस्त असा मोदक जो आहे तर तो बनवून तयार झाला आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका. तर छान मोदकमध्ये थोडंसं तूप टाकायचं, मोदकला छान एन्जॉय करायचं आणि व्हिडिओला पण लाईक करण्याचं विसरू नका. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.